आसमानचा फरक झालेला आहे, कारण की तसं नेतृत्व आपल्याला ग्रामीण जिल्हा अध्यक्षाच्या रूपाने मिळालेलं आहे.
जगातल्या सर्वात मोठ्या पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, आदरणीय मराठवाड्याचे नेते, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, या महाराष्ट्राच्या कर्तव्यदक्ष राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या विकासरत्न पालकमंत्री आदरणीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साहेब.
ठीक आहे. पण आज पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सुरेश भुमरेजींनी जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्याच्या जिम्मेदाऱ्या देण्याच्या संदर्भातली बैठक इतिहासात पहिल्यांदा घेतली असं म्हणलं तरी वावगं होणार. काय स्वामी, बरोबर आहे का? याआधी अशी बैठक मला वाटतं भाजपमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. म्हणून आपल्या पालकमंत्री म्हणल्या, या निवडीच्या संदर्भामध्ये खासदार झाले तर फटाकड्या पाहिल्या, आमदार झाले तर फटाकड्या पाहिल्या, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, ग्रामपंचायत सदस्य झाला तरी फटाकड्या वाजवण्याच्या संदर्भामध्ये आपण आजपर्यंत पाहिलं, पण पक्षाच्या निवडीमध्ये आम्हाला पद मिळाले त्यासाठी फटाकड्या वाजवल्या जातात. ही पहिल्यांदा, मला वाटतं राज्यात पहिल्यांदा ही सुरेशराव ही घटना असेल. तुम्ही आम्ही सेक्युलर हा शब्द नाही मला बरोबर वाटणार. आपण आमच्या मित्राने म्हणून सांगते आहे की सेक्युलर हा शब्द नाही बरोबर वाटणार, पण आपण पाहिलं, तुम्हाला मिळाले मला वाटते 8-9 महिने, 10 महिन्याची संधी, तर आमची 25 वर्षे गेली. हे भाजप काम करते, त्याला संधी देते. याचं उदाहरण ही तुमची बहीण, ही तुमची मुलगी. हा फरक आहे, हा फरक. म्हणून याच्यापेक्षा काही जास्त सांगितलं पाहिजे का? आणि हे सिलसिला पुढे चालवायचं असेल कदम, तर भाजप या जिल्ह्यामध्ये वाढली पाहिजे. हे संकल्प आज या पदाधिकाऱ्यांनी घेऊनच उठलं पाहिजे.
प्रेरणामध्ये आमचं नाव घेतलं नाही काकाजी. काय मला बालाजीराव, बरोबर आहे का नाही? सभापती आला तर सगळ्यांचे नाव घेऊन वेळ कुठे घालू? काय घ्यायचं नाव बाबाजी सांगा. मामा, अजून तुम्ही नाव.
आसमानचा फरक झालेला आहे, कारण की तसं नेतृत्व आपल्याला ग्रामीण जिल्हा अध्यक्षाच्या रूपाने मिळालेलं आहे की स्वतःही पायाला भिंगरी लावून सातत्याने प्रवास करत राहतात, संपर्कामध्ये राहतात आणि तशाच पद्धतीने आता ज्यांची नियुक्ती झालेली आहे ती सर्व मंडळी सुद्धा त्याच प्रकारे काम करतील, ह्यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही. कारण 2014 पासून आपण बघतो, ह्यापूर्वी सुद्धा अनेक आपल्या जिल्ह्यातील मंडळी आहेत ज्यांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा या जिल्ह्यामध्ये टिकून ठेवला. त्यांच्या त्यांच्या प्रमाणे त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम वाढवण्याचा प्रयत्न केला, पण पाहिजे तसं समाधान आपण कार्यकर्त्यांचं सुद्धा तांदळे साहेब करू शकलो नाही, सत्ता असताना, डबल इंजिनचं सरकार असताना सुद्धा. पण आज परत आपल्याला संधी मिळालेली आहे आणि मग ज्यांनी अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीसाठी झटलेले आहेत, भारतीय जनता पार्टीसाठी त्यांनी त्यांचा वेळ खर्ची घातलेला आहे, त्या सगळ्यांना सुद्धा समाधान होईल. त्या सगळ्यांना विचारात घेऊन ही नवीन सर्व आपण जी काही पदाधिकाऱ्यांची बॉडी तयार केलेली अशा पद्धतीने केलेली आहे. आणि या सगळ्यांना माहिती आहे, अध्यक्षांनी सांगितलं प्रमाणपत्र घ्यायचं तर आत्ताच ठरवा, कोणाला शांत बसू देणार नाही. पण अध्यक्ष, आपला पक्ष निवडणूक असो किंवा नसो 24/7 जनतेच्या सेवेसाठी असतो याची जाणीव प्रत्येकाला आहे. आणि ज्या पद्धतीने आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी काम करताय, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काम करताय, ज्या पद्धतीने आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी काम उभं केलं या महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये सुद्धा आता आपल्याला जे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब लाभलेले, त्यांच्या सुद्धा कार्याची पद्धती सगळ्यांना माहिती झालेली आहे. म्हणून ज्यांनी ज्यांनी आपण ज्यांना ज्यांना ह्या पदाची जबाबदारी दिलेली आहे त्या सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचं भान राखत पक्षासाठी आणि ह्या देशाच्या प्रगतीसाठी, जे देश घडवण्यासाठी मला योगदान देण्यासाठी हाच एक पक्ष चांगला आहे ह्याची भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आणि चांगलं काम, जनसेवा करण्याचं मानस ठेवतच त्यांनी ह्या सगळ्या पदांची आज या ठिकाणी स्वीकार केलेला आहे. आणि मला खात्री आहे की हे सगळेजण येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपलं सर्वस्व पणाला लावत भारतीय जनता पार्टीचा झेंडा प्रत्येक ठिकाणी फडकवण्यासाठी कुठंच कमी पडणार नाही. बडपुकर साहेब, मला आपल्याला सांगायचं, आपल्याही विधानसभेमध्ये महायुतीचं निवडणूक झाली, पण मला अभिमानाने सांगायचंय की या जिल्ह्यामध्ये जिथं जिथं माझा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख होता, पन्ना प्रमुख होते किंवा आमचे जुने भारतीय जनता पार्टीचे लोक होते, तेवढी यंत्रणा कोणत्याही इतर पक्षाच्याकडे नाही जी यंत्रणा भारतीय जनता पार्टीकडे आहे ती. आणि केवळ ह्या राज्यभरामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आणि बावनकुळे साहेबांच्या कार्यपद्धतीमध्ये ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी बूथ बांधणी भारतीय जनता पार्टीची झाली, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला विचाराशी जुटलेला कार्यकर्ता जुटला गेला, म्हणून ह्या राज्याच्या इतिहासात न भूतो न भविष्यती असे 232 महायुतीचे आमदार या महाराष्ट्रामध्ये निवडून आले. त्याचं एकमेव श्रेय मी भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुखाला देते, बूथ बांधणीला देते. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीला एवढं मोठं यश आलंय, 4 पैकी 3 जागा आपण निवडून आलेलो आहे. आणि पाथरीमध्ये सुद्धा आमच्या बूथ कार्यकर्त्यांनी जे काम केलं म्हणून महायुतीचा उमेदवार तिथे निवडून आलाय. गंगाखेडमध्ये सुद्धा जे काम केलं, आता परभणीमध्ये थोडेफार आपण कमी पडलो, पण त्याच्यावरती सुद्धा आपल्याला उत्तर आहे, त्याच्यावर सुद्धा आपल्याला आपण काम करून त्याचं सुद्धा जे कमी पडलो ती भरपाई आपल्याला करायची आहे. आणि त्यासाठी येणाऱ्या ह्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका आहेत, स्वबळाचा नारा आपल्या नेत्यांनी दिला तर त्यासाठी सुद्धा आपण तयार आहोत. अशा आत्मविश्वासाने आपल्याला पुढे जायचं आहे. बघा, मागे मुख्यमंत्री महोदय आपल्या जिल्ह्यामध्ये आले होते, त्यांनी सांगितलं, आपल्यालाही पण माहिती आहे, स्टेजवर बसलेल्या प्रत्येकाला माहिती आहे की आपापसातल्या काही एकूण घोड्यांमुळे आपल्या जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याकडे आपलं नेतृत्व बघत नव्हतं. परंतु आता एक संघ असा जिल्हा झालेला आहे, एका विचाराने चालणारा हा जिल्हा झालेला आहे. म्हणून ज्या अपेक्षेने पालकमंत्री पद आपल्याला दिलेलं आहे की या जिल्ह्यामध्ये जो आपला जिल्हा हा अनेक दृष्टीने जिल्ह्याचा बॅकलॉग भरून आलेला नाही, अनेक दृष्टीने हा मागे आहे, त्या सगळ्या विकासाच्या वाटेवरती, राज्याच्या देशाच्या विकासाच्या वाटेवर आपल्या जिल्ह्याला घेऊन जाण्याबरोबरच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मानणारा जो मतदार आहे, भारतीय जनता पार्टीच्या विचारांवरती चालणारा जो मतदार आहे, त्यांना सुद्धा असा भक्कम पाठिंबा मिळावा यासाठी पालकमंत्री पद आपल्याला दिलेले आहे. आणि मला खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या सोबतीने आता वरपुडकर साहेब आले आहेत, अनेक मंडळी आजही आता मला वाटतं सोनपेठहून आमचे रावसाहेब पाडोळे साहेब त्यांचे आणि त्यांचे सगळे सहकारी प्रवेश करणार आहेत. मला इथे खंडोबा बाजार मधले मंडळी प्रवेश करणार आहेत, अनेक लोक मग पाथरीतले, मानवत मधले, सोनपेठ मधले, पूर्णेतले, पालम मधले मला फोन करून दिदी आम्हाला प्रवेश घ्यायचा, आमच्या गावात कार्यक्रम घ्यायचा तेव्हा आम्ही प्रवेश घेणार. अशा प्रत्येक जण आपापल्या गाव पातळीवरती त्यांचं अस्तित्व असणारे सगळी मंडळी आज भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी उत्सुक आहे. बघा, माझ्या जिंतूर सेलूमध्ये तर अशोक नानांनी तर काहीच शिल्लक ठेवलं नाही.